नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न, मद्यप्रेमींसाठी आवडता हा विषय आहे की मद्यपान करणं खरंच योग्य आहे की अयोग्य आहे? मद्यपान कोणत्या ऋतूत करावं, मद्यपान कोणी करावं, कोणी करू नये, त्याचबरोबर मद्यपान करताना काळजी कोणती घ्यावी, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण इथे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर झालं काय मित्रांनो, पेशंट चेक करत होते OPDला. OPDला पेशंट चेक करत असताना एका पेशंटला मी त्याला चेक केल्यानंतर पथ्य सांगताना सांगितलं की तुम्ही मद्यपान करू नका, तुम्ही Drink करत असाल तर Drink करू नका. तर तो काहीच बोलला नाही. त्यावरती थोड्या वेळाने बोलला की मॅडम थोडं करतो ना. तर मी बोलले की नाही चालणार, थोडंही नाही चालणार. तर त्यानंतर तो एक 5 मिनिट गेल्यानंतर बोलला, मॅडम तुम्हाला माहीत नाही का मद्यपान योग्य प्रमाणात करणं हेल्थसाठी किती योग्य आहे, किती चांगलं आहे, फायदेशीर आहे, याच्याबद्दल तुम्हाला काहीच माहिती नाही आहे का? तर मग मला असं वाटलं मद्यपान करणं योग्य आहे की नाही आहे यावरती व्हिडिओ बनवणं खरंच किती फायद्याचं ठरेल इतरांसाठी. तर या सब्जेक्टबद्दल आज आपण इथे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बऱ्याच ठिकाणी आपण बघतो पब्लिक प्लेसेसवरती ठिकठिकाणी किंवा मूवी जेव्हा सुरू असतात, ॲडव्हर्टायझिंग सुरू असते, तेव्हाही मद्य सेहत के लिए हानिकारक है, प्रत्येक ठिकाणी याचे स्लोगन्स लावलेले दिसतात, ॲडव्हर्टाईजही दिसतात. तरीही मद्यप्रेमींच्या Drink करण्याच्या प्रमाणात काही कमी झालेली आहे का? तर नाही, कारण त्यांनी त्यांचं शोधलेलंच आहे. तर आज आपण फक्त या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे मद्यपान करणं कितपत शरीरासाठी योग्य आहे, अयोग्य आहे, मद्यपान करताना काळजी कोणती घ्यायची आहे आणि मद्यपान नक्की कसं करायचं आहे हे जाणून घेणार आहोत. जनरली पाहिलं तर कोणतंही मद्य हे वृक्ष म्हणजेच शरीरामध्ये ड्रायनेस निर्माण करणारं, कफ कमी करणारं, कफाचं विलयन करणारं आहे. त्याचबरोबर मद्य हे मधुर आणि तुरट रसाचे सांगितलेले आहे. त्याचबरोबर ते डोळ्यांसाठीही फायदेशीर आहे हेही सांगितलं आहे. त्याचबरोबर जे कफाचे पेशंट आहे, जे श्वासाचे पेशंट आहेत, अशा सर्वांसाठी मद्य चालणारे आहे हेही सांगितलेलं आहे.
कोणतंही Drink घेताना ते ज्यांच्या बॉडीमध्ये खूप जास्त प्रमाणात हीट आहे अशा व्यक्तीने Drink घेणं, तेही गरमीच्या दिवसांमध्ये म्हणजेच उन्हाळ्यासारख्या ऋतूमध्ये Drink घेणं अशा व्यक्तीने की ज्याच्या बॉडीमध्ये खूप जास्त प्रमाणात हीट आहे. त्याचबरोबर Drink हे गरम करून घेणं म्हणजे मद्य हे गरम करून सेवन करणं, त्याचबरोबर गरम पदार्थांसोबत Drink घेणं हे करू नये, हे सायंटिफिकरित्या सांगितलेलं आहे. आता मित्रमैत्रिणींनो, बऱ्याच वेळा असं आपण बघतो पार्टीजमध्ये किंवा इतर ठिकाणी किंवा मूव्हीजमध्येही असं बघतो किंवा रियालिटीमध्येही असं बघतो की बरेच व्यक्ती जेवण करत असताना, डिनर करत असताना ड्रिंक्स घेतात किंवा स्नॅक्स घेत असतानाही ड्रिंक्स घेतात. मग ते सकाळी असू द्या, दुपारी असू द्या किंवा संध्याकाळी असू द्या. तर यामागचा एक सांगण्याचा एक लॉजिक किंवा सायंटिफिक अप्रोच आपण बघूयात. भारत देश हा उष्णकटिबंधीय देशामध्येच येणारा एक देश आहे. भारतामध्ये टेम्परेचर एक खूप जास्त प्रमाणात असतं. त्याच रिलेटेड आपण फॉरेन कंट्रीज घेतल्या तर फॉरेन कंट्रीजमध्ये हे शीतकटिबंधीय प्रदेशात येणारे देश आहेत. म्हणजेच काय की या देशांमध्ये सतत बर्फवृष्टी होत असते, त्यामुळे शरीराचं तापमान, टेम्परेचर वाढवणं हे महत्त्वाचं असतं. त्यासाठी हे लोक सकाळी उठल्यापासून आपल्या जेवणामध्ये ब्रेकफास्टला, लंचला, डिनरला ते ड्रिंक्स घेत असतात. म्हणजे त्यांच्यामध्ये हे सकाळ, दुपार, संध्याकाळ Drink घेणं हे कॉमन आहे, कारण ती गरज आहे तिथली. पण भारत देशामध्ये ते तसं नाही आहे. म्हणूनच सर्वांनी लक्षात घ्यावं की जेव्हा आपल्याला Drink घ्यायचे आहे तेही भारतामध्ये, तर त्याला हे एक योग्य प्रमाण असावं, त्याचबरोबर ऋतूचाही विचार केला जावा, त्याचबरोबर वेळेचाही विचार केला जावा, हे इथे सांगणं महत्त्वाचं आहे. म्हणजेच काय, वेळेचं, काळाचं, ऋतूचं आणि योग्य प्रमाणाचं भान ठेवून केलेलं Drink, केलेलं मद्यपान हे शरीरासाठी योग्य आहे, हेच इथे सांगायचं आहे. त्याचबरोबर सर्व गोष्टींचा विचार करून मद्यप्रेमींनी या सर्वांचा विचार करावा, हे इथे सांगायचं आहे. लक्षात घ्या, या व्हिडिओचा असा कोणताही भावार्थ नाही आहे की मद्यपान सेवन करण्यासाठी प्रोत्साहित करणं, परंतु सायंटिफिकरित्या योग्य प्रमाणात घेतले गेलेलं Drink हे कसं योग्य आहे आणि त्याचबरोबर तरीसुद्धा मद्यप्रेमींनी मद्यपान करताना वेळेचं, काळाचं, त्याचबरोबर प्रमाणाचं, ऋतूचा विचार करून मद्यपान करावं, हे इथे सांगितलेलं आहे.